आमची आजी लहानपणी आम्हाला सांगायची, अक्षदा का, तांदूळच का?
का बरं?
कारण ते एकच धान्य असं आहे असं म्हणतात की जे एका ठिकाणी रुजवलं जातं, वाढवलं जातं आणि मग त्याची पेरणी दुसरीकडे होते. तांदूळ पुन्हा एवढं विधभर झालं छान की ते काढतात आणि दुसरीकडे त्याला छान जागा देतात. मुलगी तशीच जाते ना,
अरे बापरे! हो.
मुलीला आईवडील वाढवतात, तिला समोरच्याची काळजी घेण्याइतपत मोठं करतात आणि मग तिला दुसऱ्या घरी. तेव्हा खेर लहान होत्या मुली, आठ आठ वर्षाच्या असायच्या, पण ह्याच्या मागची भावना किती चांगली.
हो, खूपच जबरदस्त.
ते असं नसो, I don't care about is it real or not, पण ही गोष्ट खरी आहे की ते असंच्या असं तिथे जाऊनच त्यांना समृद्धी देते की नाही मुलगी, तांदूळ येतो की नाही तिथे गेल्यावर, म्हणजेच समृद्धी जाते तिथे.
हो, येतो तिथे तांदूळ.
मग हे मुलांना न सांगण्यासारखं काय आहे ह्याच्यात?